पहा किती छान अशी आपण मिरची भजी बनवलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्लीज सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक सबस्क्राईब शेअर करा.
नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता, इथं आपण ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या तिखट कमी आहेत, म्हणजे तिखट नाहीये. इथे पाहू शकता ह्या मिरच्या अशा दाबून बघायच्या, दाबल्या गेल्या ना की ह्या तिखट नसतात आणि जर निबार असतील ह्या मिरच्या तर ह्या तिखट लागतात. त्यामुळं तर आता मी काय करते, ह्या मिरच्यांची भजी बनवणार आहे. त्यासाठी ह्या मिरच्यांना असे उभे काप मारून घेते. म्हणजे ह्याने
मिरच्यांना आपण सगळे काप मारून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता, हे पहा कसे मारलेत, हे असे उभ्या चिरा मारून घेतलेत. आणि ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण जेव्हा मिरची भजी बनवू ना त्यावेळेस हे मिरचीला मीठ आतमध्ये कमी लागतं आणि थोडीशी मिरची आपल्याला खाताना आळणी आळणी लागते. त्यामुळे मी याच्यावरती अगदी थोडं थोडं मीठ टाकून घेते आणि ह्याला चोळून घेते. हे पहा. आणि मग आपल्याला जेव्हा आपण याची मिरची भजी करू ना त्यावेळेस खायला पण टेस्टी लागतात थोडंसं मीठ टाकल्यामुळे. आणि आपण जे याला चिरा पाडलेत तर त्या चिरांमुळे मीठ आतमध्ये छान भिनलं पण जातं. आणि मिरच्या आपण धुवून घेतल्यात, धुवून घेतल्याच्या नंतर ना ह्या मिरच्या काय आपण वाळवलेल्या नाही, थोड्याशा वल्ल्याच आहेत, त्यामुळं पण हे मीठ ह्याला लागतं. म्हणजे हे पहा, आता मी हे कालवून ठेवते आणि मग आता आपण बेसन पिठाची तयारी करून घेऊ. ह्याला काय जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट तयार होतं आणि सोप्यात केलं ना की छान पण लागतात, जास्त काय करायची गरज नाही. आता हे बाजूला ठेवूया आपण आणि आता आपण बेसन पीठ कसं कालवायचं ते दाखवते मी तुम्हाला.
मी इथे हे दोनशे ग्रॅम बेसन पीठ घेतले ह्याच्यासाठी आपल्याला भज्यांसाठी. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया, हे पाहू शकता. आणि थोडंसं लाल तिखट टाकूया. तुम्हाला वाटल्यास तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा असेल तर टाकू शकता, पण आपण थोडंसं लाल तिखटच टाकणार आहे. आणि हे लाल तिखट बिलकुल तिखट नसतं, नुसतं कलरचं असती, कलरची मिरची असते आपली. आणि हळद थोडीशी, अगदी पिठाला चव येण्यासाठी आपण लाल तिखट टाकलेलं आहे. हे पहा, थोडीशी हळद टाकून घेतली. आणि ह्याच्यामध्ये आपली ही जी आहे ही जिऱ्याची पावडर आहे, म्हणजे जिरा पावडर, आणि ही आहे धना पावडर. आता हे आपण टाकून घेतलं आणि हे सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचंय ह्या पिठामध्ये. जास्त काय असं आपल्याला टाकायचं नाहीये, मी हे सगळं म्हणजे करून ठेवत असते आपल्याला. आता हे एकत्र करून पाणी टाकून मी कालवून घेते.
आता हे कालवून घ्यायचंय आपल्याला सगळं पीठ. मी तुम्हाला हे कालवून घेते. अगदी झटपट आपण मिरची भजी तयार करायची. ह्याच्यापासून तुम्ही बटाटा भजी वगैरे पण करू शकता. एक ग्लास पाणी घेतले आपण एवढ्याला, एक ग्लास पाणी आपल्याला चिकार होतं ह्या पिठाला, हे पाहू शकता. आणि ह्या पिठाचे कंडशी कसे ठेवायचे, सगळं उडते खाली. हे कालवून घेतलं ना एक ग्लास पाण्यामध्ये होऊन जाते हे.
आणि छान हे फेटून घ्यायचं आपल्याला. असं पीठ फेटलं ना म्हणजे छान फुगतात भजी. ह्यात आपल्याला काय टाकायचं नाही, म्हणजे विनो वगैरे असं काय नाही टाकायचं, फक्त फेटायचं. आता हे पहा कसं आहे, मी हे सगळं पाणी टाकते, एवढं पाणी आपल्याला ह्याला लागणार आहे, म्हणजे एक ग्लास पाणी एवढ्या पिठाला लागलं आणि थोडंसं अजून लागलं तर आपण अजून पण टाकूया, कारण हे घट्टच वाटतंय अजून पण. हे पहा, हे पीठ आपण कालवून घेतलंय आणि एक ग्लास पाण्यातच हे झाले, छान असं फेटून घेतलंय. ह्या पेट पीठ पहा कसं जातंय आता, असं एकदा वतलं ना अशी मधासारखी याची धार एकसारखी चालली आहे, मध्ये थांबत नाही बिलकुल. हे पाहू शकता, छान फेटल्यामुळं हे पीठ असं होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या मिरच्यांचं तळून घ्यायचे, त्यासाठी आता आपण गॅसवरती इथं तेल ठेवलंय पाहू शकता. आणि ही मिरची आपल्याला ह्याच्यात आता तळायची आहे. हे पहा, ह्याला कशी मिरचीला कोट होतंय हे पीठ, हे पाहू शकता. जास्त पण बसत नाही आणि हे पण नाही, व्यवस्थित असं कोट होतंय ह्याला. आता तेल तापून घ्यायचं आणि मग हे तळायचं. पण आपलं छान तापलेलं आहे आणि आता आपण ह्या पिठामध्ये ह्या मिरच्या तळून घ्यायच्यात. हे पहा, मी ह्याच्यामध्ये असं कालवून एक एक मिरची सोडून घेते याच्यामध्ये. आणि मिरचीमध्ये मीठ पण छान मुरलंय आपलं. आणि हे पीठ इतकं पातळ आहे की जास्त पण मिरचीला पीठ असं कोट नाही होत, अगदी मापानेच होते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला मिरची भजी करून घ्यायची. एकदम सोपी पद्धत, हॉटेल ढाब्यामध्ये जसं खातो आपण सेम तशाच. आता गॅस फुल आहे, नंतर न गॅस आपण थोडा अर्धा करूया, कारण की आत्ताच आपण तेल ठेवलंय त्यामुळे. हे पहा किती छान झाली आणि किती छान फुगतात पीठ फेटल्यावर. पहा किती मिरचीला कमीच पीठ लागलं होतं ना, तरी पण छान फुगलेत हे पाहू शकता. थोडंसं जवळून दाखव. हे पहा किती छान फुगलेत, कारण हे पीठ फेटावं लागतं, एक पाच मिनिटं तरी द्यायचे पिठाला फेटण्यासाठी, म्हणजे छान होतं आणि मग झटपट तयार होतात. आणि थोडंसं कडक तेलावरती आता तळते, नंतर थोडं नरम करायचं, म्हणजे बारीक करायचा थोडासा गॅस. आणि कसे भजे होतात पाहू शकता. हे एकाला एक चिटकलेत पण हे नंतर ना सुटतात, कारण आता हे कमी तेलामध्ये आपण काढतोय ना. हॉटेलमध्ये वगैरे कसं त्यांचं क मोठी कढई असते, खूप सारं तेल असतं, त्यामुळे त्यांचं चिटकत नाही. आणि आपल्याला जर चिटकलेली नको हवी असतील तर एक दोनच सोडायची, माझ्यासारखे जास्त सोडू नका. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा व्हिडिओ आवडल्यास. आणि मिरची भजी कशी आहे ते पण सांगा. आणि मिरची भजी बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, मिरच्या तिखटाच्या घ्यायच्या नाहीत, कमी तिखटाच्या घ्यायच्या. तिखटाची मिरची अशी निवार ढक असते आणि जर तुम्हाला बिन तिखटाची मिरची जर ओळखायला जमत नसेल तर मिरची दाबून पाहायची. मिरची दाबली ना की एकदम अशी कापसागत दबली जाते, तर ती मिरची तिखट नसती. कधी कधी मिरच्या जेव्हा सुरुवातीला शेतात येतात ना पहिल्यांदाच, तेव्हा त्या मिरच्या तिखट नसतात. जसं जसं ते शेत जुनं जुनं होत जातं मिरच्यांचा बार, तसं तसं त्या मिरच्या तिखट होत जातात. हा पण त्याचा एक प्रकार आहे तिखटाच्या मिरच्यांचा. पण आजकाल बिन तिखटाच्या मिरच्या पण येतात बाजारात, त्यामुळं काय नाही प्रॉब्लेम. हे पहा
ही ला हिरवी म्हणजे हिरवी हिरवी मिरची आहे तरी पण बिन तिखटाची आहे. हे पाहू शकता कसे झाले आपले भजे मस्त असे. आता मी तुम्हाला नंतर ना थंड झाला दाखवते आणि आधी सगळे करून घेते मग दाखवते. थोडंसं बेसन पीठ उरलेलं आहे आपलं हे भजी काढल्यानंतर ना, तर मी ही शिळी चपाती आहे तर ह्या चपातीपासून इथं पॅटीस बनवते. पहा कसं बनवते, किती छान होतं ते. हे पाहू शकता, हे पॅटीस बनवते मी असं चपातीचं पॅटीस मस्त असं. हे पाहू शकता कसं होतंय ते, खूप छान होतं. असं पण काही वेगळं करून खाऊ शकता तुम्ही हे पॅटेज वगैरे. हे पहा कसं झालंय. छान अशी आपली मिरचीची रेसिपी झालेली आहे. पाहू शकता किती मस्त मस्त अशा मिरच्या झालेल्या आहेत. एक मिरची फाडून दाखवते मी, आणि कुडकुडीत पण झाले. हे पहा आतमधनं कशी झाली, छान अशी जाळी पडली आतमध्ये मिरचीला. आणि हे आतमध्ये मीठ वगैरे आपण लावल्यामुळे ह्याला पण छान टेस्ट येते मिरचीची.